पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. राज्यातील परमिटधारकाच्या मद्यविक्रीवर शासनाकडून सरसकट 10% अतिरिक्त व्हॅट आकारला जात आहे. तर दरवर्षी परवाना नूतनीकरण करताना 10% दरवाढऐवजी आता 15% दरवाढ केली आहे. याच्या निषेधार्थ संपूर्ण परभणी जिल्ह्यातील बियर बार बंद ठेवून परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे तसेच एक्साईजचे अधिकारी यांना गुरुवार 20 मार्च रोजी बियर बार संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले असून वाढीव दरवाढ रद्द करण्याची मागणी करत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. राज्यातील परमिट परवानाधारक यांच्यावर लादण्यात आलेल्या व्हॅट आणि 15% रक्कम अन्यायकारक असल्याचे निवेदनात म्हटले आहे. तसेच एकीकडे जनगणनेच्या आधारावर परवाना शुल्क आकारले जाते, तर दुसरीकडे त्याचं विडंबन होत आहे. याचे दुष्परिणाम या व्यवसायावर होत असून शहराला 4 लक्षाच्या वर शुल्क आहे, तर जिल्ह्यातील 3 किलोमीटर अंतरावर हीच शुल्क केवळ 80,000 रुपये आहे. याबाबत देखील विचार करण्यात यावा. तसेच महाराष्ट्रातील परमिट धारकांच्या मद्यविक्रीवर सरकारकडून सरसकट 10% अतिरिक्त व्हॅट आकारला जात आहे. हा व्हॅट थेट मद्य उत्पादनावर आकारला जावा, जेणेकरून शासनाचे उत्पन्न वाढेल. परमिट रूम व्यावसायिक शासनाचा महसूल भरून व्यवसाय करीत आहेत. सरकारने उत्पादक, वितरक, किरकोळ परमिट रूमधारक या सर्वांना सारखीच कर प्रणाली जर लागू केली तर सरकारच्या महसुलात वाढ होऊ शकेल. वाईन शॉप यांना व्हॅट न आकारता सर्व कर उत्पादकाकडून वसूल करावा, जेणेकरून परमिट रूम धारकांनाही योग्य दराने मद्यविक्री करता येईल, अशा मागण्याचे निवेदन संघटनेच्या वतीने परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना 20 मार्च रोजी देण्यात आले आहे. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष दिलीप माने, उपाध्यक्ष अरुण भिशे, सचिव अतुल शेळके, वसंत मुरकुटे, दीपक तलरेजा, सेलू तालुका अध्यक्ष भाऊसाहेब सोनवणे, संतराम काष्टे, गजानन लहाने, अशोक जयस्वाल, राजू लांडगे, दीपक गौर, शिवाजी डोळे, बालू क्षीरसागर, भीमराव घुले, बालाजी राठोड आदीसह परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील परमिटधारक यावेळी उपस्थित होते.
Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. Hanuman Kadam, Rameshwar Kadam, Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu.